नमस्कार, मी वर्षा, VM's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट बनणारे उपवासाचे पदार्थ शेंगदाणा लाडू, बटाट्याची धिरडी, बटाट्याची भाजी, रताळ्याचा किस, थालीपीठ, साबुदाणा खीर कसे बनवायचे ते पाहूया. तर सर्वात आधी साबुदाणा थालीपीठासाठी रात्रभर भिजवलेले एक वाटी साबुदाणे एका ताटात घेतले. त्यानंतर एक उकडलेला बटाटा कुस्करून घेतला. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. पाव वाटी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतला आणि मग सगळ्या मिश्रण एकत्र करून त्यात चवीपुरेसे मीठ घातले. त्यानंतर त्या मिश्रणात 2 ते 3 चमचे पाणी घालून चांगले मळून घेतले. त्यानंतर मिश्रणाचे मध्यम आकाराचे 2 गोळे तयार करून एका ओल्या रुमालावर थापून घेतले. पॅनवर थोडंसं तेल किंवा तूप लावून त्यावर रुमालासह थालीपीठ घालून घेतले. रुमाल काढून झाकण ठेवून थालीपीठाला एक वाफ दिली आणि दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेतले. अशा प्रकारे आपले कुरकुरीत असे थालीपीठ तयार आहे. आता आपण साबुदाणा खीर कशी करायची ते पाहूयात. त्यासाठी पाव कप साबुदाणा धुवून 1 ते 2 तासांसाठी भिजत ठेवला. त्यानंतर फुगलेल्या साबुदाण्यात अर्धा ग्लास पाणी घालून ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घेतले. साधारण 5 मिनिटं लागली. त्यानंतर 2 कप गरम केलेले दूध मिश्रणात घातले आणि सतत ढवळून 5 ते 7 मिनिटांसाठी चांगलं शिजवून घेतलं. थोडं दाटसर झाल्यानंतर अर्धी वाटी साखर घातली आणि 1 मिनिटे शिजवलं व शेवटी 1 चमचा वेलची पूड आणि बारीक केलेले ड्रायफ्रूट्सचे तुकडे घातले. अशा प्रकारे आपली खीर तयार आहे. आता आपण एकही थेंब तूप न वापरता झटपट बनणारे शेंगदाणा लाडूंची रेसीपी पाहूयात. त्यासाठी सर्वात आधी एका कढईत पाव किलो शेंगदाणे थोडं पाणी शिंपडून खरपूस होईस्तोवर भाजून घेतले. शेंगदाणे अगदी बारीक फ्लेमवरच भाजायचे, त्यामुळे ते आतपर्यंत शेकले जातात. त्यानंतर शेंगदाणे एका ताटात घेऊन वाफ गेल्यावर निघतील तेवढी साले काढून घेतली. मग मिक्सरच्या भांड्यात घेऊन जाडसर भरडून घेतले व मग त्यातीलच 1 वाटी शेंगदाणे आपल्याला लाडूसाठी वापरायचे आहेत ते मिक्सरमध्ये घेऊन त्यात 1 वाटी किसलेला गूळ आणि 1 चमचा वेलची पूड घालून मिक्सर बंद चालू करत गूळ आणि शेंगदाण्याला एकजीव करून घेतलं. मग हे बनवलेले मिश्रण एका ताटात काढून घेऊन लगेचच थोडे मिश्रण हातात घेऊन त्याला लाडूचा आकार देऊन मध्यम आकाराचे लाडू वळून घेतले. या प्रमाणात 8 लाडू तयार झाले. आता आपण बटाट्याचा किस वापरून फक्त 3 साहित्यात धिरडे कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी एक मोठा बटाटा पिलरने साले काढून घेतला. एका मोठ्या बटाट्यात 2 मध्यम आकाराची धिरडे तयार होतात. तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर तुम्ही तेवढे जास्त बटाटे घेऊ शकता. त्यानंतर बटाटा किसणीने किसून घेतला. किस लांबट पडतोय की नाही याची काळजी घेतली आणि खात्री करून घेतली. आणि मग त्यानंतर एकदा पाण्याने धुवून निथळून एकदम कोरडा करून घेतला. जास्तही धुवायचे नाही आपल्याला, स्टार्च तसाच ठेवायचा आहे. तुम्ही तेही धुतला नाही तरी चालेल. त्यानंतर एका बटाट्यासाठी 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरेसे मीठ घालून मिश्रण मिक्स करून घेतले. इकडे गॅसवर तव्यावर 2 मोठे चमचे तेल घालून गरम करून घेतले. मग बटाट्याच्या मिश्रणाचा गोळा करून हातावरच थापून घेतला आणि तव्यावरील तेलात सोडला. तव्यावरही हलक्या हाताने थोडासा पसरवून घेतला. थोडे जाडच ठेवायचे आणि मग मध्यम आचेवर दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचा. आता असा हा आपला झटपट धिरडं तयार आहे. तुम्ही हे दही किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. आता आपण बटाट्याच्या भाजीसाठी 2 बटाटे मध्ये चिरून उकडून घ्यायचे. मध्ये चिरल्यामुळे बटाटे लवकर शिजतात. तुम्ही कुकरमध्येही उकडून घेऊ शकता. उकडलेल्या बटाट्यांची साल काढून तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. त्यानंतर एका कढईत 2 मोठे चमचे तेल गरम करून त्यात हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालूयात. तुम्हाला उपवासाला चालत असेल तर जिरंही वापरू शकता. मिरची खरपूस भाजल्यानंतर त्यात उकडलेल्या बटाट्याचे तुकडे घालून चवीपुरेसे मीठ आणि अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घातला आणि त्यात अर्धा वाटी पाणी घालून मग झाकण ठेवून भाजीला छान वाफ दिली. पाणी घालून शिजवल्यामुळे मिरचीची आणि शेंगदाण्याची चव बटाट्यांमध्ये छान उतरते. अशा प्रकारे आपली आता उपवासाची भाजी तयार आहे. आता आपण रताळ्याचा चटपटीत किस तयार करण्यासाठी एक मोठा कच्चा रताळा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याची साल काढून किसणीने किसून घेऊयात. किसताना रताळं आडवंच पकडायचं आहे, म्हणजे किसही लांबट पडतो. हा किस 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इकडे कढईत 1 चमचा तूप गरम करून त्यात 4 ते 5 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या. जर तुम्हाला जिरं चालत असेल उपवासाला तर वापरू शकता. मिरच्या तळून घेतल्यावर रताळ्याचा किस घालून छान परतून घेऊयात. थोडा वेळ परतून झाल्यावर चवीपुरेसे मीठ आणि 1 चमचा साखर घातले आणि मग शेंगदाण्याचा कूट आणि थोडे अख्खे शेंगदाणे घातले. तुम्हाला जर चालत असेल तर लिंबाचा रससुद्धा घालू शकता. झाकण ठेवून 5 मिनिटे वाफ देऊन झाल्यावर आपला किस आता रेडी आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारच्या उपवासाच्या रेसिपीज पाहायच्या असतील तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा.